नमस्कार सर्वांना. तर आज आमच्या फौजींची फरमाईश होती की ब्रेड ऑमलेट करून द्यायचं होतं त्यांना, तर त्यासाठीच ते ब्रेड आणि अंडी घेऊन आले होते. तर मग काय, मी पण नॉनव्हेज खात नाही, तर म्हटलं की आपण पण त्याच्यापासूनच ब्रेड सँडविच करावं. तर इथं मी अंड्याचं ब्रेड ऑमलेट करण्यासाठी अंडी फोडून घेतली 4. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चटणी पावडर, मीठ आणि चाट मसाला थोडासा टाकला आणि ते सगळं मिक्स करून घेतलं. आणि इकडं माझ्यासाठी सँडविचसाठीचा जो मसाला आहे ना तो पण तयार करून घेतला. तर इथं ब्रेड घेतलेले आहेत मी. तर आधी आहे ना म्हटलं नॉनव्हेजचंच आधी करून घेण्यापेक्षा म्हटलं माझं व्हेजचं करून घेते मी आधी सँडविच. त्यामुळं मी आता सगळ्या ब्रेडमध्ये ना तो मसाला भरून घेतला आणि ऑमलेटचं पण तयारी करून ठेवलेलीच आहे तिकडं. आणि हे सगळे घेतल्यानंतर तव्याला तरी तूप लावून घेतलं आणि सगळे सँडविचेस त्याच्यावरती ठेवले आणि बारीक गॅसवरती आहे ना सगळे तूप लावून भाजून घेतले मी सगळे सँडविच. तर सँडविच आता इथं माझे आहे ना क्रिस्पी असे भाजून झालेले आहेत, तर सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतले. आणि ऑमलेट मी पहिल्यांदाच करते, तुम्हाला खरं सांगायचं तर. तर ऑमलेटसाठी ना तुम्ही टाकून घेतलं बॅटर आणि नंतर त्यामध्ये ब्रेड टाकले. तर आता म्हटलं हे उचलायचं कसं, ते पलटीच करता येईना मला. मग टाकलं त्याच्यावरती थोडंसं तूप आणि फौजींना बोलवलं इकडे, तर मग त्यांनी मला ते पलटी करून दिलं आणि छान असं दोन्ही साईडून ते ऑमलेट पण भाजून घेतलं मी. तर अशा प्रकारे इथं ब्रेड ऑमलेट आहे ना ते पण चांगलं क्रिस्पी भाजून घेतलं मी. तर इशू म्हटली की मला अंड्याची पोळी कर, तर तिच्यासाठी पण एका अंड्याची इथं पोळी करून घेतलेली आहे मी. तर काय मस्तपैकी आमचा चांगला बेत तयार झाला. ब्रेड सँडविच, ब्रेड ऑमलेट आणि अंड्याची पोळी इशू.